नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी 1356 कोटी रुपये मदत वितरणास मान्यता. मराठवाड्यातल्या 5 जिल्ह्यांचा समावेश. नाशिक इथं तयार झालेल्या विमानाचं उड्डाण ही आत्मनिर्भर भारताची अवकाशात झेप, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. गडचिरोली जिल्हा प्रशासनाला आदी कर्मयोगी उत्कृष्ट सार्वजनिक प्रशासन पुरस्कार प्रदान. आरक्षण हे सामाजिकदृष्ट्या मागास घटकांसाठी असून तो गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, ओबीसी नेते छगन भुजबळ यांचं मत. आणि आज धनत्रयोदशी, सर्वत्र दीपावलीचा उत्साह. आता सविस्तर बातम्या. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी 1356 कोटी 30 लाख 22 हजार रुपये मदत वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय काल जारी झाला. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही माहिती दिली. बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमधल्या 21,66,198 शेतकऱ्यांच्या 15,16,682 हेक्टर नुकसानापोटी ही रक्कम देण्यात येणार आहे. यामध्ये बीड जिल्ह्यासाठी 577 कोटी 78 लाख 92 हजार रुपये, धाराशिव 292 कोटी 49 लाख 22 हजार, लातूर 202 कोटी 38 लाख 19 हजार, परभणी 245 कोटी 64 लाख 49 हजार, तर नांदेड जिल्ह्यासाठी 28 कोटी 52 लाख 37 हजार रुपये मदत मंजूर करण्यात आली आहे. या आपत्तीत मरण पावलेल्या व्यक्तींच्या वारसांना तसंच पशुधनाचं आणि घरांचं नुकसान झालेल्या नागरिकांना जिल्हास्तरावरूनच मदत दिली जाणार आहे. हा निधी शेतकऱ्यांना विना अडथळा प्राप्त व्हावा यासाठी केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घेण्याचे निर्देश बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिले आहेत. ते म्हणाले,
या रक्कमसाठी अनुदान अपलोड करण्याची प्रक्रिया आता पोर्टलमध्ये चालू आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे आणि सूचना आहे, तुमच्याकडे फार्मर आयडी असेल, तुमच्याकडे अग्रिस्टॅकचा आयडी असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या ई-केवायसी करण्याची गरज नाहीये. या अनुदानची रक्कम थेट तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तुमचा फार्मर आयडी आणि अग्रिस्टॅकचा आयडी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या सीएससी सेंटरमध्ये जाऊन तुमच्या ई-केवायसीचा प्रक्रिया एक करून घेतला पाहिजे. त्यासोबतच आपण या अनुदानच्या लाभार्थीची यादी गावनिहाय सर्व सीएससी सेंटरमध्ये, त्यासोबत तलाठी ऑफिस, ग्रामपंचायत भवनमध्ये सुद्धा दाखवणार आहे.
दरम्यान केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा करण्यासाठी महसूल विभाग सुट्टीच्या काळातही काम करणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते काल नागपूर इथं बोलत होते. धाराशिव जिल्ह्यात 2 हेक्टरपेक्षा अधिक 3 हेक्टरपर्यंतच्या नुकसानापोटी दिवाळीनंतर तिसऱ्या टप्प्यात अनुदान मिळणार आहे. आमदार राणा रणजितसिंह पाटील यांनी ही माहिती दिली. बहुभूधारक शेतकऱ्यांना ही मदत मिळावी यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
दरम्यान शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षांनी सरकारवर पुन्हा टीका केली. ही मदत तुटपुंजी असल्याची टीका ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केली आहे. ते काल बारामती इथं बोलत होते. आपल्या पक्षानं दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी नुकसान भरपाईच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा आरोप केला. ते काल नागपूर इथे पत्रकार परिषदेत बोलत होते. यंदाची दिवाळी ही काळी दिवाळी ठरणार असल्याची टीका वडेट्टीवार यांनी केली. यावर्षी झालेल्या विपुल पावसामुळे रब्बीचं क्षेत्र 65 लाख हेक्टरपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर बियाणं, खतं, कृषी निविष्ठा यांचं नियोजन करण्यात येत असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. राज्यस्तरीय रब्बी हंगाम नियोजनासंदर्भात काल पुण्यात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. नाशिक इथं तयार झालेल्या विमानाचं उड्डाण ही आत्मनिर्भर भारताची अवकाशात झेप असल्याचं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं आहे. नाशिक इथं तयार झालेलं पहिलं तेजस हे लढाऊ विमान काल संरक्षण मंत्रालयाच्या उपस्थितीत वायू दलाला सोपवण्यात आलं. त्यावेळी केलेल्या संबोधनात संरक्षण मंत्री म्हणाले,
आज जब मैंने नासिक डिवीजन में तैयार किए गए सुखोई 30 LCA और STT 40 विमानों की उड़ान देखी तो मेरा सीना गर्व से चौड़ा हो गया. उनकी उड़ान रक्षा क्षेत्र में भारत की, मैं मानता हूं, मैं इस रूप में देख रहा था, यह भारत की आत्मनिर्भरता की उड़ान है, यह भारत के सेल्फ रिलायंस की एक फ्लाइंग है.
आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत उल्लेखनीय कामगिरीसाठी गडचिरोली जिल्हा प्रशासनाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट सार्वजनिक प्रशासनासाठीचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. काल दिल्लीत राष्ट्रपती भवनात गडचिरोलीचे जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी हा पुरस्कार स्वीकारला. या अभियानाद्वारे जिल्ह्यात 553 आदी सेवा केंद्र स्थापन करण्यात आली आहेत. 53,000 नागरिकांचं एकत्रीकरण तसंच 553 ग्रामसभांच्या माध्यमातून प्रत्येक गावाचा ग्रामकृती आराखडा तयार करण्यात आला. या लोककल्याणकारी तसंच परिणामकारक प्रशासकीय मॉडेलसाठी पुरस्कार देण्यात आला आहे. छत्तीसगडमध्ये काल 208 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. यामध्ये 110 महिला आणि 98 पुरुष नक्षलवाद्यांचा समावेश आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं काल अल्पशा आजारानं निधन झालं. ते 65 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिव देहावर काल अंत्यसंस्कार करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्डिले यांच्या निवासस्थानी त्यांच्या प्रतिमेला श्रद्धांजली अर्पण करून कर्डिले कुटुंबियांचं सांत्वन केलं. शिष्यवृत्ती परीक्षा आता चौथी तसंच सातव्या इयत्तेत घेतली जाणार आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून हा निर्णय लागू होईल. यावर्षीची इयत्ता पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा येत्या फेब्रुवारी महिन्यात घेतली जाणार आहे. त्यानंतर एप्रिल किंवा मे महिन्यात चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाईल. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
आरक्षण हे सामाजिकदृष्ट्या मागासलेल्यांसाठी असून तो गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, असं मत ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं आहे. ते काल बीड इथं ओबीसी महाएल्गार सभेत बोलत होते. मराठा आणि कुणबी या दोन वेगळ्या जाती असल्याचा निर्णय न्यायालयानं दिलेला असून मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही असं सर्वोच्च न्यायालयानं देखील सांगितलेलं आहे, असं भुजबळ यांनी नमूद केलं. आमदार धनंजय मुंडे तसंच आमदार गोपीचंद पडळकर यावेळी उपस्थित होते. मराठा आरक्षणाला आपला विरोध नसून आमच्या हक्काचं आरक्षण देण्याला आमचा विरोध असल्याचं मुंडे म्हणाले. तर पडळकर यांनी यावेळी बोलताना ओबीसी संरक्षणाचा मुद्दा मांडत गरीब मराठा समाजाला असलेल्या स्वतंत्र आरक्षणाला आपला विरोध नसल्याची भूमिका मांडली. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मराठा समाजातील काही कार्यकर्त्यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथं घेराव घातला. हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात 2 सप्टेंबर 2025 रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार किती प्रमाणपत्र मिळाली असा प्रश्न या कार्यकर्त्यांनी विचारल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. आज धनत्रयोदशी. आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी आज आरोग्य देवता धन्वंतरी पूजनाचा प्रघात आहे. यमदीपनाचंही आज केलं जातं. आजपासून सर्वत्र दिवाळीचा उत्साह दिसून येत आहे. सवत्स धेनू अर्थात गाय वासराच्या पूजेनं दिवाळीला कालपासून प्रारंभ झाला. छत्रपती संभाजीनगर इथं बीड वळण रस्त्यावरच्या शारदा गोशाळेत काल गाय वासराचं पूजन करण्यात आलं. लातूर महानगरपालिकेतल्या महिला कामगारांना दीपावलीनिमित्त काल जिल्हाधिकारी वर्षा घुगे आणि मनपा आयुक्त मानसी यांच्या हस्ते फराळाचं वाटप करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनानं एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत पैठण, फुलंब्री आणि छत्रपती संभाजीनगर या 3 तालुक्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदतीचं वाटप केलं. नांदेड इथं जिल्हा प्रशासन, सचखंड गुरुद्वारा बोर्ड, महानगरपालिका आणि नागरी सांस्कृतिक समिती यांच्या संयुक्त विद्यमानं बंदाघाट इथं दिवाळी पहाट कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यावर्षी 20 ते 22 ऑक्टोबर दरम्यान हा कार्यक्रम होणार आहे. प्रसिद्ध गायिका अनुराधा पौडवाल यांच्यासह विविध कलाकार या कार्यक्रमात सादरीकरण करतील. कार्यक्रमाचं यंदाचं 13वं वर्ष आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ प्रशासनानं येत्या 20 ते 25 तारखेदरम्यान दिवाळीची सुट्टी जाहीर केली आहे. आज शनिवारची सुट्टी रद्द करून विद्यापीठाचं कामकाज सुरू राहणार असल्याची माहिती कुलसचिव डॉ. ज्ञानेश्वर पवार यांनी दिली. परभणी जिल्ह्याच्या जिंतूर तालुक्यातल्या कोक गावात अतिसार रोगाचा तीव्र प्रादुर्भाव झाल्यानंतर जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागानं तातडीनं प्रभावी उपाययोजना राबवल्या आहेत. पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी काल या गावाला भेट देऊन आढावा घेतला, तसंच यंत्रणेला आवश्यक निर्देश दिले. पोलिसांच्या दैनंदिन कामकाजात AI तंत्रज्ञानाचा अधिक वापर करण्याचे निर्देश छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी दिले आहेत. ते काल छत्रपती संभाजीनगर इथं एका आढावा बैठकीत बोलत होते. सणाच्या काळातील सुरक्षा व्यवस्थापनासह विविध मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली.
अहिल्यानगर इथं झालेल्या आंतरजिल्हा राज्यस्तरीय बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत छत्रपती संभाजीनगरच्या सार्थक नलावडेनं नागपूरच्या दितिशा सोमकुवारच्या साथीनं उपविजेतेपद मिळवलं आहे. 17 वर्षाखालील मिश्र दुहेरी गटात सार्थकनं ही कामगिरी केली. संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हिंगोली इथं आज आणि उद्या जागर संविधानाचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवाजीराव देशमुख सभागृहात होणाऱ्या या कार्यक्रमात संविधानावर आधारित विविध सादरीकरण होणार आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी 1356 कोटी रुपये मदत वितरणास मान्यता. मराठवाड्यातल्या 5 जिल्ह्यांचा समावेश. नाशिक इथं तयार झालेल्या विमानाचं उड्डाण ही आत्मनिर्भर भारताची अवकाशात झेप, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. आणि आज धनत्रयोदशी, सर्वत्र दीपावलीचा उत्साह. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.